की धर्म, संस्कृती, परंपरा.
हे सगळे शब्द त्याचा मूळ गाभा किंवा मूळ अर्थ लक्षात न घेता जरा सैलपणे वापरतो.
अनेकदा असं होतं की व्रतवैकल्य आपल्याला आपल्या आईकडून, आपल्या आजीकडून सांगितली जातात. आपण ती जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला स्वतःला त्याच्यात खूप अडचणी जाणवतात आणि मग एक मूलभूत असा प्रश्न निर्माण होतो की मी यातलं नेमकं काय वगळू?
की ज्यामध्ये सवय आहे, केलं जातं, केल्याशिवाय चैन पडत नाही म्हणून केलं जातं.
हम्म. बरोबर.
कधी कधी असं होतं की उगीच कशाला चूक करा, एखादी देवता कोपायला नको आपल्यावर म्हणून घाबरून केलं जातं.
हम्म. नमस्कार, valli manus या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. बंगालचे एक लेखक आहेत इंद्रनाथ चौधरी, त्यांची एक छोटीशी कथा आहे. ते असं सांगतात की एक गृहस्थ असतो आणि एक मुलगा असतो. एक मुलगा त्या गृहस्थाला सांगतो की आमच्या घरी हजारो वर्ष जुनी अशी एक कट्यार आहे, तर तुम्ही एकदा तरी ती बघायला या. तर मग ते गृहस्थ म्हणतात की ठीक आहे, हरकत नाही. ते त्या मुलाच्या घरी जातात ती कट्यार बघायला आणि ती कट्यार ते बघतात तर त्यांना असं वाटतं की या कट्यारीची जी मूठ आहे ती बऱ्यापैकी नवी आहे. मग ते गृहस्थ त्या मुलाला विचारतात की अरे ही मूठ आहे, ही तर नव्यासारखी दिसतीये. तर तो मुलगा असं म्हणतो की हो, माझ्या पणजोबांनी ती नवी करून घेतली होती कारण का ती थोडीशी खराब झाली होती. मग ते म्हणतात ठीक आहे, हरकत नाही. मग ते पातं बघतात त्या कट्यारीचं, तर ते पातं सुद्धा लखलखत असतं. मग ते गृहस्थ म्हणतात की अरे हे पातही नवीन वाटतंय, हे तर लखलखतंय. तर तो मुलगा म्हणतो की हो, ते जुनं जे पातं होतं ते गंजलं होतं, त्यामुळे माझ्या वडिलांनी हे अगदी जुन्यासारखंच नवं करून घेतलं आहे. मला असं वाटतं की हजारो वर्ष जुनी असलेली ही कट्यार पणजोबांनी, वडिलांनी नवी करून घेतली अगदी जुन्यासारखीच. परंपरा, संस्कृती सुद्धा अशीच असते. आपण माणसं आपल्या काळाला सुसंगत त्याच्यात नवे नवे बदल करत जातो, तरीही ती खूप जुनी, खूप पुरातन अशी आपली संस्कृती असते, परंपरा असते. आणि ह्याच सगळ्या विषयाकडे नव्यानं बघण्यासाठी पुन्हा एकदा ह्या संस्कृती परंपरेचा, रूढी परंपरांचा, व्रतवैकल्यांचा विचार करण्यासाठी आज आपल्या चॅनलवर डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी उपस्थित आहेत. त्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. त्या स्वतः डेक्कन कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत. गेली एकतीस वर्ष त्या संशोधन, लेखन आणि अध्यापनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यांचे विविध रिसर्च पेपर नॅशनल, इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्सवर त्यांनी स्वतः वाचलेले आहेत. त्याचबरोबर त्यांची विविध पुस्तकंही प्रकाशित झालेली आहेत. संस्कृत भाषाशास्त्र, कोशशास्त्र अशा विषयांमध्ये मागची जवळपास तीस पस्तीस वर्ष त्या कार्यरत आहेत. तर त्यांच्याकडनं मला असं वाटतं आपल्याला, नव्या पिढीला, कदाचित आपल्या आजी आजोबांच्या जुन्या पिढीलाही ह्या सगळ्या व्रतवैकल्यांचे आजच्या काळातले कॉन्टेक्स्ट, आजच्या काळानुसार आपण त्याच्याकडे कसं बघूया हे नव्यानं शिकता येईल. तर आपण लगेचच गप्पांना सुरुवात करूया.
मला असा एक पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की आपण हे सगळे शब्द वापरतो, अगदी सर्रास वापरतो की धर्म, संस्कृती, परंपरा, तर ह्याचे अगदी साधे मूलभूत अर्थ काय आहेत हे जर आपण पहिले समजून घेतलं तर हा विषय थोडासा आपल्याला उलगडायला मदत होईल असं एक मला वाटतं.
नक्की. आपण खूप वेळा ना हे सगळे शब्द त्याचा मूळ गाभा किंवा मूळ अर्थ लक्षात न घेता जरा सैलपणे वापरतो असं मला वाटतं. जसं धर्म हा शब्द बघितला तर अगदी त्याची व्याख्या जर बघायची झाली तर या धारयती तद्धर्म, म्हणजे जो धारण करतो, समाजाचं धारण करतो, समाजाला एकत्र आणतो, एकत्र बांधून ठेवतो तो धर्म. धर्म शब्दाच्या निरनिराळ्या व्याख्या संस्कृत वाङ्मयामध्ये आणि अन्य तत्वज्ञान ग्रंथांमध्ये असंख्य ठिकाणी आल्या आहेत. कधी कधी धर्म म्हणजे कर्तव्य असं सुद्धा म्हटलंय, जसं पत्नी धर्म, पती धर्म असे शब्द आपण वापरतो. पण त्याची मूळ कल्पना धारणा करणारा, समाजाला एकत्र आणणारा. खूप वेळा धर्म शब्दाचं भाषांतर जर बघायला गेलं तर इंग्रजीमध्ये आपण रिलिजन असं करून मोकळे होतो, पण अनेकदा त्याचं बिलीफ सिस्टीम किंवा फेथ असा अनुवाद केला जातो आणि तो मला वाटतं जास्त संयुक्तिक आहे, कारण आपण कायम धर्माचा विचार हा उपासनेशी करत असतो, उपासनेशी त्याला जोडत असतो.
हम्म.
त्यामुळे या अर्थानं तो शब्द सामान्यपणे वापरला जावा किंवा वापरला जातोही. दुसरा शब्द म्हणजे संस्कृती. संस्कृती शब्दाच्याही अनेक व्याख्या अनेक लोकांनी केल्या आहेत. मला सगळ्यात जास्त जी व्याख्या भावते ती म्हणजे इरावतीबाईंची. आणि इरावतीबाई म्हणतात की संस्कृती म्हणजे काय, तर स्थल काल विशिष्ट जगण्या वागण्याची रीत.
बर. हम्म.
याच्या या व्याख्येमध्येच तिचं बदलणं किती अनुस्यूत आहे बघ, की हे बदलणार आहे, हे बदलणं अपरिहार्य आहे आणि हे बदललंच पाहिजे, कारण नाहीतर साठलेल्या पाण्याच्या डबक्यासारखी जर संस्कृती झाली तर साठलेल्या पाण्याचं जे काही होतं की त्याला वास यायला लागतो, तसं होईल.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे ती प्रवाही असायला हवी आणि ती प्रवाही असतेही, फक्त तो प्रवाह कुठे कसा वळवायचा हे कुठेतरी जाणीवपूर्वक ठरवायला मात्र नक्कीच हवं.
हम्म. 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 बरोबर. मग आपण जेव्हा परंपरा असा शब्द वापरतो तर त्याचा नेमका अर्थ आपण कसा घ्यायचा?
आता एक आणखीन फार कळीचा मुद्दा आपण बोलतोय या सगळ्या संदर्भामध्ये लागणारा, तो म्हणजे परंपरा आणि रूढी.
हम्म हम्म.
आता याच्यामध्ये ना परंपरा ही पुढे न्यायची असते, आणि रूढी ही त्या त्या काळापुरती असते.
ओके.
माझी खूप आवडती गोष्ट आहे आणि ती बऱ्याचदा मी कीर्तनात किंवा कार्यक्रमामध्ये सांगते, तर ती मला परत एकदा या श्रोत्यांसाठी सांगायला आवडेल.
हम्म.
एका घरामध्ये श्राद्धाचा स्वयंपाक चालू असतो आणि सासूबाई नवीन आलेल्या सुनेच्या मदतीनं तो स्वयंपाक करत असतात.
हम्म.
सामान्यपणे श्राद्धाचा स्वयंपाक अगदी ठरलेला मोजका आणि नेमक्या पद्धतीचाच असतो. त्याच्यामध्ये तांदळाची खीर असते, उडदाचे वडे असतात आणि हा सगळा स्वयंपाक त्या दोघी करत असताना काय होतं, सासूबाई उडदाचे वडे तळून घेतात, ते एका टोपलीमध्ये त्यांनी गार व्हायला ठेवलेले असतात.
हम्म.
दुसरीकडे त्यांनी खीर उकळायला ठेवलेली असते.
हम्म.
जसा त्या खिरीला उकळी फुटते तसा त्या दुधाचा आणि खिरीचा वास घरभर घमघमायला लागतो. शेजारी खेळणारं एक मांजराचं पिल्लू ते त्या घरामध्ये येतं आणि त्या वासासाठी ते त्या चुलीच्या जवळ जायला लागतं. त्याला एकदा बाजूला घेतात, दोनदा बाजूला घेतात, ते परत परत तिकडे यायला लागतं. मग काय होतं, ते गार झालेले वडे सासूबाई एका डब्यात काढून ठेवतात आणि त्या मांजराला तिथे ठेवून त्याच्या अंगावर ते टोपलं घालतात, म्हणजे त्याला लॉक करून ठेवतात, त्यांनी मध्ये मध्ये येऊ नये म्हणून. सून अगदी बारकाईनं घरातल्या पद्धती बघत असते बरं, आणि मग ती हे सगळं लक्षात ठेवते.
हम्म.
अनेक वर्ष मध्ये जातात आणि मग सासूबाईंचं श्राद्ध करायची वेळ येते. त्यावेळी काय होतं, ती आता घरातली करती स्त्री झालेली असते, ती नवऱ्याला सांगते की आपल्याला श्राद्ध करायचंय तुमच्या आईचं, तर मी तुम्हाला सामानाची यादी देते, तुम्ही तेवढं सामान घेऊन या. ती सगळी यादी आठवून आठवून सांगते की तिला काय काय लागणार आहे आणि त्याच्यामध्ये ती एक गोष्ट अशीही घालते की एक मांजराचं पिल्लू आणि एक टोपलं. मग तो नवरा विचारतो की अगं काय हे, तर त्यावर ती सांगते, अहो आपल्या घरात अशी पद्धत आहे.
हम्म. हम्म.
आता यामध्ये लक्षात येईल की ही जी पालथी घातलेली मांजरं आहेत ना, ही म्हणजे रूढी आहे. या त्या त्या वेळी ठरवलेल्या किंवा घडलेल्या गोष्टी आहेत. पण श्राद्ध करणं हे ना ही परंपरा आहे. त्यामुळे परंपरा आपल्याला पुढे न्यायची आहे आणि रूढी त्यातल्या वेचायच्या आहेत. आणि त्यासाठी काय करायला हवं, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या पातळीवर विचार करायला हवा. कारण माझ्या घरची झाकलेली मांजरं वेगळी आहेत, तुझ्या घरची वेगळी आहेत आणि प्रत्येकाच्या घरची वेगळी आहेत.
येस
त्यामुळे हा रूढी आणि परंपरा यातला फरक ओळखणं हे या नव्या विचाराकडे जाण्याचं मला वाटतं पहिलं पाऊल ठरू शकेल.
येस येस मग अनेकदा असं होतं की व्रतवैकल्य आपल्याला आपल्या आईकडून, आपल्या आजीकडून सांगितली जातात किंवा लग्न झाल्यावर आपल्या सासूबाई आपल्याला ते सांगतात आणि आपण ती जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला स्वतःला त्याच्यात खूप अडचणी जाणवतात आणि मग एक मूलभूत असा प्रश्न निर्माण होतो की मी यातलं नेमकं काय वगळू, मी काय वगळलं तर ते योग्य असेल, आणि जर एखादी अशी गोष्ट असेल की मी जी वगळ वगळायला नकोय आणि माझ्याकडनं चुकून ती राहून गेली तर मग त्याचे काही परिणाम आहेत का, तर मग ही प्रक्रिया नेमकी कशी केली पाहिजे एखाद्या बाईने विचार करताना?
हम्म. हम्म. बरोबर. ओळखायची कशी? आता व्रत करणं किंवा सण समारंभ साजरे करणं यामध्ये चार प्रकारे लोक साधारण करतात असं एक लक्षात येतं.
हम्म. हम्म.
पहिला प्रकार असा की ज्यामध्ये सवय आहे, केलं जातं, केल्याशिवाय चैन पडत नाही म्हणून केलं जातं.
हम्म. बरोबर.
कधी कधी असं होतं की उगीच कशाला चूक करा, एखादी देवता कोपायला नको आपल्यावर म्हणून घाबरून केलं जातं की मी नाही केलं तर काय होईल, नकोच त्यापेक्षा करूया.
हम्म. हम्म. हम्म.
हे घाबरणं देवासाठी असेल तर त्याचा विचार करायला हवा, पण आपल्याच घरातल्या एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला हे केल्याने आनंद होणार आहे असा तिसरा प्रकार म्हणजे केल्याने नुकसान नाही ना म्हणूनही काही जण करतात की हे केल्यामुळे नुकसान नाही, घरातले लोक आनंदी होतील, तोही एक प्रकार असतो.
हम्म. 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 येस. हम्म. हम्म.
आणि त्यानंतरचा प्रकार म्हणजे मला स्वतःला ही गोष्ट करावीशी वाटतीये, ही परंपरा पुढे न्यायला हवी आहे म्हणून मला करायची आहे, हा चौथा प्रकार.
हम्म. हम्म. बरोबर.
आता यामध्ये काय राहिलं तर चालेल हे कसं शोधायचं, तर त्यासाठी आपल्या शास्त्रग्रंथांमध्ये त्याचा गाभा आपल्या लक्षात येण्यासाठी खूप गोष्टी सांगितल्या.
हम्म. हम्म.
जसं कहाण्या आहेत, आणि या कहाण्या हा आधार आहे की हे व्रत कशासाठी आणि कसं करायचं याचा.
हम्म.